ऑल आऊट कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान अकोला पोलिसांची धडक कारवाई. जिल्ह्यात तीन हत्यार जप्त. कलम 122 प्रमाणे 16 व 2 तडीपार इसमावर कारवाई तसेच खुल्या जागेत दारू पिणाऱ्या 75 मद्यपीविरुद्ध कारवाई. जिल्ह्यात मालमत्तेच्या गुन्ह्यांना आळा बसावा याकरिता दिनांक 31 जानेवारीचे रात्री 8 ते दिनांक 1 जानेवारी 2026चे 4 वाजेपर्यंत माननीय पोलीस अधीक्षक अजय चांडक यांच्या आदेशान्वये अकोला जिल्ह्यात ऑल आऊट कॉम्बिंग ऑपरेशनचे आयोजन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक अकोला, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व ठाणे प्रभारी अधिकारी व दुय्यम अधिकारी असे एकूण 36 अधिकारी व 212 अंमलदार यांनी सहभाग घेऊन नाकाबंदी दरम्यान पुढीलप्रमाणे कारवाई केली. ऑल आऊट कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान बॅरिगेटिंग करून जिल्ह्यात 758 वाहने चेक करून मोटार वाहन कायद्यान्वये 132 कारवाई करून 62,500 रुपयांचा दंड आकारण्यात आला आहे. तसेच 179 समन्स, 73 जमानती वॉरंट, 29 पकड वॉरंट तामील करण्यात आले. 63 अभिलेखावरील निगराणी बदमाश व माहितीगार गुन्हेगार यांना चेक करण्यात आले व कलम 122 मकोपाप्रमाणे 16 कारवाई, भारतीय हत्यार कायद्यान्वये 3 केसेस करून 3 घातक शस्त्रे जप्त करण्यात आले. कलम 142 मकोपा प्रमाणे 2 कारवाई, कलम 33 RW प्रमाणे 1 केसेस तर कलम 110 प्रमाणे 75 केसेस करून जिल्ह्यातील 47 हॉटेल लॉजेस व 81 ATM check करण्यात आले. महाराष्ट्र दारू बंदी कायद्यान्वये जिल्ह्यात 8 केसेस तसेच 5 जुगार कारवाई करण्यात आली आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह प्रमाणे 1 केस करण्यात आली आहे. माननीय पोलीस अधीक्षक यांनी जिल्ह्यात मालमत्तेच्या व शरीराविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंध व्हावा याकरिता ऑल आऊट कॉम्बिंग ऑपरेशनचे आयोजन केले होते व भविष्यात सुद्धा वेळोवेळी अशा प्रकारच्या नाकाबंदीचे आयोजन करण्यात येईल असे प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळवले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.